नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, अठरा फेब्रुवारीची सर्वात मोठी माहिती, योजनेत नवीन बदल झाले. बघा, योजनेत नियम बदललेले आहेत. आता नवीन नियम ह्या ठिकाणी आलेले आहेत. योजनेमध्ये नवीन नियम आलेले आहेत. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये पुढे बघा बघा हे कागदपत्र लागणार, तर आता नवीन कागदपत्र पण तुम्हाला लागणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की आपले अर्ज पात्र झालेत, आपण अर्ज भरला, अर्ज पात्र झालेत, आपल्याला पैसे यायला सुरुवात झाली, म्हणजे आता आपल्याला काहीही करावं लागणार नाही. तर आता नव्याने तुम्हाला हे कागदपत्र द्यावे लागणार आहेत. कोणते कागदपत्र आहेत त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला एक लाईक करून टाका. लाईक करून टाका बरं, एक पटापट सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात सर्वात अगोदर. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका बरं आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त महिलांना ही माहिती मिळेल. बघा, योजनेत नियम बदललेले आहेत. आता नवीन नियम काय आहेत त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कोणते नवीन नियम आहेत त्याची माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते आणि अतिशय सोप्या भाषेत, गावरानी भाषेत मी तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगतो. त्यामुळे सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, इकडे अतिशय महत्त्वाची माहिती पाहायला मिळणार आहे. आता हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. कोणते कागदपत्र आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि बघा, मुदत पण ह्यासाठी असेल. बघा, मुदत पण तुमची असणार आहे. तर या तारखेला मुदत आता संपणार आहे. कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेच्या अगोदर तुम्हाला हे कागदपत्र द्यायचे. जर तुम्ही हे कागदपत्र दिले नाहीत तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी, लाडक्या बहिणींनो इकडे लक्ष असू द्या. सर्वांनी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका बरं. केलं लाईक, लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता आपण ज्या काही आज रोजीच्या आलेल्या अपडेट आहेत त्या अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय दमदार अपडेट आणि अतिशय महत्त्वाचे अपडेट आज रोजीच्या लाडकी बहीण योजनेच्यासाठी आलेले आहेत. तर त्या अपडेट पण आपण पाहणार आहोत. फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळेल त्याची पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आज रोजीच्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या अपडेट आपण ह्या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर पहा, आत्तापर्यंत तुम्हाला सात हप्ते आत्तापर्यंत तुम्हाला सात हप्ते जे आहेत ते सात हप्ते मिळालेले आहेत. सात हप्ते सर्वांना आलेले आहेत. आता आठवा हप्ता, जो आठवा हप्ता आहे तर या आठव्या हप्त्याच्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत. आता आठवा हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे. सात हप्ते सर्वांना आले, आठवा हप्ता तुम्हाला आता वाटप होणार आहे. आता हा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला पण सुरुवात होणार आहे. आठवा हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पण त्या अगोदर त्या अगोदरच नियम बदललेले आहेत. नियम जे ते बदललेले आहेत.
तर काय नियम आहेत ते नियम आपण समजून घेणार आहोत. कोणते कागदपत्र तुम्हाला लागतील ते पण महत्त्वाचं आहे. कोणता कागदपत्र आहे तुम्हाला कुठून काढायचे त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, ज्या काही आज रोजीच्या आलेल्या अपडेट आहे त्या सर्वच्या सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत आणि संपूर्ण माहिती तुम्हाला अतिशय गावरानी सोप्या भाषेत समजणार आहे. चला तर मग लगेचच आपण आज रोजीच्या ज्या काही आलेल्या अपडेट आहे त्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच सांगतो. तर पहा, आज रोजीच्या सर्वात मोठ्या अपडेट आपण पाहणार आहोत. बघा, आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे त्या सर्व सगळ्या अपडेट मी तुम्हाला सांगतोय. सर्वात अगोदर पहिली अपडेट बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने नवे कोठ कठोर निकष तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, नियम जे आहेत, कठोर निकष नियम तयार करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या योजनेच्या माध्यमातून गरजू महिलांना आर्थिक मदत दिली जाते. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी त्या महिलांना या योजनेच्या अंतर्गत पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी वाटप होतात, पैसे मिळतात, तुम्हाला पण मिळतात. आता यामध्ये कठोर निकष तयार होणार आहेत. नवीन निकष जे आहेत ते तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, निर्णय जो आहे तो झालेला आहे, निर्णय घेतलेला आहे. तर आता त्याची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, मात्र वाढत्या आर्थिक भारामुळे सरकारने नवीन नियम लागू करण्याचा विचार केला आहे. बघा, आता आर्थिक भार जो आहे तो वाढत आहे, त्यामुळे नवीन निर्णय नवीन नियम लागू करण्याचा सरकारने विचार केला आहे, निर्णय घेतला आहे. आता यामध्ये काय माहिती असेल ते पण तुम्हाला समजणार आहे. बघा, यानुसार लाभार्थी महिलेची प्राप्तिकर खात्याकडील नोंद तपासली जाणार आहे. म्हणजेच काय, तर इन्कम टॅक्स इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडील जी काही तुमची नोंद असेल, जी काही माहिती ती तपासली जाईल. दरवर्षी ई के वाय सी प्रक्रियेद्वारे उत्पन्नाची पडताळणी केली जाईल. दरवर्षी तुम्हाला ई के वाय सी जी ती ई के वाय सी करायची. दरवर्षी तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल. दरवर्षी सर्व महिलांना ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी जी ती दरवर्षी आता करावी लागणार आहे. कशा पद्धतीने कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला ई के वाय सी करायची, कुठे जाऊन करायची त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय दमदार अपडेट, अतिशय दमदार अपडेट आज रोजी आलेले अपडेट सर्व अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, ई के वाय सी कशी करायची त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण तोंडावर लाडकी बहीण योजना जी ती सुरू केली होती. या योजनेचा लाभ महायुतीतील घटक पक्षांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळाला. मात्र या योजनेवर होणारा मोठा खर्च पाहता सरकार आता पात्रता निकष कठोर करत आहे. बघा, निकष म्हणजेच नियम जे आहेत ते नियम आता कठोर करत आहे. पुढे पहा बघा, नवीन नियमानुसार काय काय असणं महत्त्वाचं आहे, काय काय तुम्हाला करा-, करावं लागेल ते सर्वांनी लक्ष द्या. लाडक्या बहिणींनो, इकडे लक्ष द्या, तुमचा फायदा आहे. ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी अतिशय गावरानी भाषेत समजेल अशा सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगतोय. त्यामुळे सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनी अतिशय काळजीपूर्वक ही माहिती पाहायची. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. बघा, नवीन नियमानुसार अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेतून वगळले जाईल. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला आता योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. योजनेतून तुमचं नाव जे आहे ते नाव कमी करण्यात येईल. योजनेच्या यादीतून तुमचं नाव कमी करण्यात येईल. पुढे बघा, प्राप्तिकर विभागाच्या नोंदीच्या आधारे उत्पन्नाची पडताळणी केली जाईल. प्राप्तिकर विभागाची जी काही नोंद असेल तर त्या नोंदीच्या आधारे तुमची उत्पन्नाची पडताळणी केली जाईल.
त्यानंतर दरवर्षी लाभार्थ्यांना ई के वाय सी व हयातीचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. दरवर्षी तुम्हाला दोन दोन वस्तू, दोन गोष्टी या ठिकाणी करायच्या, दोन कामे जे ते अतिशय महत्त्वाचे दोन कामे करायचे आहेत. पहिलं म्हणजे ई के वाय सी. बघा, ई के वाय सी तुम्हाला करायची. दुसरं म्हणजे तुमचं जे हयातचं प्रमाणपत्र आहे, तुम्ही जिवंत आहात, हयातीचं प्रमाणपत्र जे असतं ते हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने दोन दोन वस्तू, दोन कामे तुम्हाला करायची आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. राज्य सरकारने यापूर्वीच पाच लाख महिलांना या योजनेतून वगळलेत. यापूर्वीच पाच लाख महिलांना अपात्र करून टाकले सरकारने. यामध्ये स्वतः अर्ज मागे घेणाऱ्या महिला तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी यांचा समावेश आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सहा पॉईंट पाच लाख लाभार्थी हे एकाच वेळी नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ घेत असल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत केवळ पाचशे रुपये मिळतील. बघा, काही महिलांना फक्त पाचशे रुपयेच मिळतील, काही महिलांना पाचशे रुपयेच मिळणार आहेत, काही महिलांना पंधराशे रुपये मिळतील, काही महिलांना एकवीसशे रुपये मिळतील. ठीक आहे, आता आपण पुढचे अपडेट पाहूया. आज रोजीचे पुढचे अपडेट. त्यानंतर पहा, आज रोजीची पुढची अपडेट आहे, सर्वात दमदार अपडेट आहे. बघा, सर्वात दमदार अपडेट तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. या अपडेटमध्ये तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर पाहायला मिळणार आहे. खुशखबर आहे, सर्वात मोठी खुशखबर. काय खुशखबर बघा, प्रत्येक महिन्यात तिसऱ्या आठवड्यात लाभ. बघा, तिसऱ्या आठवड्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच काय तर एक तारीख फायनल केली जाईल, त्या तारखेलाच तुम्हाला आता पैसे मिळतील. ती तारीख पण ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, तारीख काय म्हटलंय, लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेबाबत आता आणखी एक मोठी अपडेट समोर येत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. बघा, मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये योजनेबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तसेच या योजनेचा फायदा पात्र महिलांनाच मिळावा यासाठी काही नवीन नियम देखील लागू केले जाण्याची शक्यता आहे. नवीन नियम लागू होणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता दर महिन्यात तिसऱ्या आठवड्यात लाभ मिळणार आहे. बघा, दर महिन्यात तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला आता पैसे जे ते मिळत जातील. लाभार्थी महिला हयात आहे की नाही हे देखील तपासले जाणार आहे. यासाठी जर आपण पाहिलं तर बघा, दरवर्षी जून ते जुलै दरम्यान ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला एकच महिन्याचा कालावधी असेल, एकच महिना असेल तुमच्याजवळ ई के वाय सी तुम्हाला करायची. ई के वाय सी जर तुम्ही केली तरच तुम्हाला पैसे मिळतील, जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. काळजी करू नका, आपला चॅनल तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला सांगत राहील मी दर वेळोवेळी. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तरच तुम्हाला अपडेट मिळतील. दरवर्षी ई के वाय सी करणं अनिवार्य. लाडकी बहीण योजनेच्या नव्या नियमानुसार प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हप्ता मिळणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही हे देखील तपासलं जाईल आणि यासाठी दरवर्षी जून ते जुलै दरम्यान ई के वाय सी करणे अनिवार्य असेल. याशिवाय ज्या महिलांचं कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळले जाणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाईल. तसेच अपात्र महिलांना वगळण्यासाठी जिल्हा स्तरावर फेर तपासणी करण्यात येईल. निकषात न बसणाऱ्यांना वगळण्यात येणार आहे. बघा, पूर्णच्या पूर्ण आता नियम ह्या ठिकाणी बदलले जाणार आहेत. नियम जे ते बदलले जातील, फेरतपासणी केली जाईल वेळोवेळी. त्यासोबतच आतापर्यंत पाच लाख महिलांना वगळलेले, पाच लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र झाल्या आहेत, अपात्र झाल्या आहेत. आणि ज्या महिला पात्र आहेत पात्र आहेत त्या महिलांचं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे. Aadhaar card Aadhaar card link असलं पाहिजे तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर तुमचं आधार कार्ड आधार कार्ड कार्ड जर लिंक नसेल लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी लाडक्या बहिणींनो लगेचच तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या, तुम्हाला पण पैसे मिळून जातील. आता अपात्र झालेल्या महिला किती, तर एकूण आपण जर पाहिलं तर पाच लाख महिला आतापर्यंत अपात्र ठरल्या आहेत. त्यामध्ये एक लाख साठ हजार महिलांचा समावेश आहे. स्वइच्छेने नाव त्यांनी मागे घेतलेले एक लाख साठ हजार महिला. नंतर नमो शक्ती योजना आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या एक लाख साठ हजार. एक लाख दहा हजार महिला वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार. नंतर आपण बघा पुढे, त्यानंतर बघा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन लाख तीस हजार महिला अपात्र झालेल्या आहेत. म्हणजे असे एकूण पाच लाख महिला अपात्र केलेल्या आहेत आणि ही संख्या जी आहे ती दहा लाखांपर्यंत वाढू शकते, दहा लाख संख्या ही होऊ शकते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष द्यायचं आहे. जे काही तुम्हाला अपडेट मी देत असेल दररोजच दररोजच नवनवीन अपडेट जे आहेत ते येत असतात, त्यामुळे सर्वांनी दररोजच्या अपडेट पाहत राहायचं आहे. चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे तुम्हाला सर्व अपडेट जे आहेत तर दररोजच्या आज रोजी आलेल्या जेवढ्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी दिलेल्या आहेत. दररोजच नवनवीन अपडेट येत असतात आणि आपला एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला गावरानी भाषेत समजेल अशा भाषेत सांगितलं जातं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचा त्या ठिकाणी फायदा व्हावा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता, तुम्हाला चांगला फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ होता. तर सर्व महिला भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण आपण क्लिअर केलं बघा. तुम्हाला नवीन documents लागतील ते पण मी तुम्हाला सांगितलेले कोणते लागतील. त्यासोबतच नवीन नियम बदलले काय तर तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल ते पण मी तुम्हाला सांगितलेले. त्यासोबतच त्यासोबतच आपण पुढे पाहिलं तर बघा काय मुदत आहे तर जून ते जुलै दरम्यान तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल ते पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर सर्वच्या सर्व क्लिअर झालं. सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.